लगे गावठी बोला मी पण. वईला लावला वेलुग करण वेलुग करण यो हवाड घ.
लागू नको ना माना हे देवीचा त्या झा त्याचं घर. अरे अख्खी मुंबई हिंडलो नाही तर कपाशात येऊन बसलो. मग ना माझे काय त्रिशूल डोसून तर बोलायचा सोनी पण एक.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा के टी व्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आज आम्ही चाललो आहोत सपाला, पालघर सपाला. तर आज तिथं सांस्कृतिक कार्यक्रम आहे, आदिवासी दिन. तर आपलं चौघजण चालले आहो, विवेक आहे, शेखर आहे आणि बाबू. तर चौघं आल्यावर आम्ही आली पोचल्यावर दहिसरला. दहिसरशी आपल्याला सपाला जायचं आहे. तर तिथं सांस्कृतिक कार्यक्रम आहे, काय काय कार्यक्रम आहे, काय नृत्य आहे त्या नक्की दाखवीन. तर आवरी लांब चालल्यावर तर दाखवीनच, आणि थंडी पण पक्की आहे. तर तिथं गेल्यावर काय काय कार्यक्रम होत आहे ते सगळं दाखवीन. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, थोडी व्हिडिओ लाँग पण होऊ शकते. तर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नाही करा. चला आता आपण निघू, टाईम पण झाला आहे. तर जस्ट आम्ही पोचलो आता आदिवासी एकता परिषद वर्ष सहावे पालघर जिल्हा सांस्कृतिक संमेलन आणि क्रांतीवीर संयुक्त जयंती. तर आम्हाला पोचायला सात साडेसात वाजले का जाम त्या विचरत विचरत पोचल्या. म्हणजे त्यांचा सहावा वर्ष आहे, दरवर्षी असते. मस्त मस्त बनवले, आतमध्ये दाखवतो तुम्हाला आदिवासी सांस्कृतिक संमेलन बघू. तर हे बघ, तर मागं बघताना मस्त तारपा बनवले एकदम मोठा, तुम्हाला दाखवतो. सोंगा पण खतरनाक आणि एक एक कलाकृती कडक आहे आपल्या आदिवासी समाजाची.
आदिवासी एकता परिषदचे सर्व कार्यकर्ते यांना विनंती करतो की आपण त्वरित तारपा जो बनवलाय तिथे जायचं आहे. तारप्याचं आपण उद्घाटन करतोय आणि ह्या तारप्यासाठी कपासे ग्रामस्थांनी खूपच मेहनत घेतले हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आणि आपण तारप्याचं इथे उद्घाटन करतोय.
तर आपण बघतोय कपासे ग्रामपंचायत सदस्य आप सविता वरठा यांच्या माध्यमातून इथे मात्र अध्यक्ष आदिवासी एकता परिषदचे महाराष्ट्र राज्य सचिव डॉक्टर सुत्तू पराड साहेब, तसेच आसाम येथून आलेले आपले समाज बांधव आप स्टेलिन इंगिटी साहेबांच्या माध्यमातून इथे
बिरसा मुंडा करे पुकार, हम सब हम सब आदिवासी एकता, आदिवासी एकता हमारे गांव में, हमारे गांव में।
संपूर्ण कार्यक्रम एक तुमच्या ठेवून द्या, म्हणजे जो कोणी आपले समाज बांधव आहेत त्यांच्यापर्यंत ती लिंक पोहोचेल आणि हा कार्यक्रम सुद्धा बघता येईल.
राघोजी भांगरे करे पुकार,
त्यामुळे सर्वांना विनंती करा,
राघोजी भांगरे करे पुकार,
लिंक ओपन करा, हा कार्यक्रम आपल्या मोबाईलच्या स्टेटसला लावा, जेणेकरून आपले समाज बांधव घरी असतील त्यांच्यापर्यंत आपला ते कार्यक्रम थेट त्यांना घर बसल्या बघता येईल.
बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार, झलकारी बाई करे पुकार, झलकारी बाई करे पुकार.
चित्र रेखाटलेलं आहे, त्यांचं मात्र इथे उद्घाटन करतायत बालकृष्ण काका जोडी.
जय जोहार, जय जोहार. तर हे पाहुणा नाही आपल्याला आसामवरून आल्यान भेटायला. आसामचं हे बघ, आसामचं आल्यान सगळं पाहुणे. तर इथं आपण बघलं आता आसामवरून पण पाहुणं आलं ना आपलं आदिवासी, आणि मस्त उद्घाटन केला तारप्याचा.
सर्व पालघर तालुका कमिटी, डहाणू तालुका.
आणि तर आता आपण आलो ना तर इथं बनवले म्हणजे जुन्या काळातील झोपडी बनवले, त्याच्यामध्ये आपले आदिवासी लोक राहायचे. तर त्या झोपडीमध्ये सगळं सामग्री आहे, आपल्याला काय काय म्हणजे आदिवासी बांधव आपलं ठेवायचं ते तुम्हाला दाखवतो. चला, ही आहे ती झोपडी.
सपाट जमिनीवर राहतो आणि त्यांचं जर तुम्ही गाव बघितलं अगदी अतिशय डोंगराळ भागात असे त्यांचं गाव आहे. आपण बघतायत धाकल खुताडे काका ते सुद्धा इथे, महेश बेलकर डेंजर बेंड्या. त्याच्यानंतर आपण बघतायत धर्मा बेलकर. आणि पोरांनो, आपला जो सदू होता तो आता मोठा झालाय हा का, तर नक्कीच सदू बेलकर सुद्धा इथे उपस्थित झालाय. मनोज बेलकर, प्रकाश बेलकर आणि संदेश कवले, भरत गुहे आणि त्यांच्या समवेत मी आमंत्रित करेन मिस्टर अलीबाबा म्हणजेच रुपेश कडव, जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. आपल्याला हसवण्यासाठी ते इथे आल्यात आणि आपल्या शब्दापोटी ते इथे आलेले आहेत. त्यांचं विशेषतः आम्ही शब्द शुमनाने त्यांचं स्वागत तर करतोय आणि आपल्या आपल्या ज्या आदिवासी एकता परिषदेची टीम आहे त्यांच्या माध्यमातून सुद्धा त्यांचं स्वागत केलं जाईल आणि त्यांचे जी बोलीभाषा आपली आहे, त्यांचे जे विचार आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवले जातील त्यांच्या माध्यमातून. दिनेश भोईर सरांना मी नंतर बोलवेन, कारण की त्यांचे जे कॉमेंट्री आहे, त्यांची मिमिक्री आहे ती आपण ऐकणार आहोत. त्यांना आम्ही थोडे वेळासाठी थांबवतोय. दिनेश भोईर सर तुम्ही नंतर या असं मी तुम्हाला विनंती करतो. आपल्या समोर बघतायत आपण nitesh bundhe आणि त्यांची संपूर्ण टीम. nitesh bundhe जर बोलायला गेला तर सर्वांच्या मोबाईलमध्ये तुम्ही त्यांची गाणी बघत असतील. त्यांच्या समवेत आपण बघतायत महेश बेलकर म्हणा किंवा सदू कवले म्हणा, मनोज बेलकर म्हणा, प्रकाश बेलकर म्हणा, प्रत्येकाचे यूट्यूब चॅनल आहेत. आज आपण बघतोय की पालघरमध्ये नवनवीन गायक तयार झाल्यात, नवीन नवीन डान्सर तयार झाल्यात, प्रत्येकाला नाचायला वाटतं, परंतु जी कला कोणी दाखवत असेल तर ही टीम आहे. टाळ्या वाजवा, कारण की ह्यांचे चाहते संपूर्ण पालघरमध्ये नव्हे संपूर्ण महाराष्ट्रभर आहेत. आणि नक्की त्यांची गाणी एका बाजूला आपण पूर्वी कुठली हिंदी गाणी ऐकायचो, परंतु आज आपण बघतोय प्रत्येक प्रत्येकांच्या मोबाईलमध्ये ह्या सर्व कलाकारांची गाणी वाजतात. हे खरोखरच प्रेम आहे nitesh bundhe, हे सर्व समाजाचं प्रेम आहे तुमच्या पोटी. मी या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून या समा आदिवासी एकता परिषदेच्या मंचावरून जे कोणी यूट्यूब यूट्यूब कलाकार आहेत त्यांना मी विनंती करेन की प्रत्येक वेळी जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा ते कलाकार तिथे जात नाहीत. जर तुम्हाला कोणी मोठं केलं असेल तर ह्या सर्व समाज बांधवांनी तुम्हाला मोठं केलंय. आणि जेव्हा जेव्हा आपले कार्यक्रम असतील, आदिवासी एकता परिषदेचा कार्यक्रम म्हणा किंवा समाजाचा कुठलाही कार्यक्रम म्हणा, तेव्हा तुम्ही कोणीही तिथे मानधन घेतल्याशिवाय तुम्ही जात नाही. तर मी तुम्हाला विनंती करेन यूट्यूब कलाकारांना की आपला समाजाचा कार्यक्रम जिथे कुठे असेल तुम्ही त्या समाजाच्या प्रेमापोटी तिथे जा, कारण की बरेचसे कलाकार आहेत मानधन घेतात, परंतु ही टीम आपण बघतायत कधी कुठे मानधन घेत नाही. ह्यांच्यासाठी जोरदार टाळ्या पुन्हा वाजवा. आणि हे प्रेम आहे नक्कीच नितेश बुंदेचं आणि त्यांची संपूर्ण टीमचं, प्रत्येकाचं यूट्यूब चॅनल आहे. आज ते प्रत्येक यूट्यूब चॅनल त्यांचे लाखो सबस्क्रायबर आहेत. नितेश बुंदे बद्दल बोलायचं झालं, अगदी गरीब कुटुंबातला मुलगा आहे, परंतु यूट्यूब कोणी बघत नसतील तेव्हापासून त्याचे व्हिडिओ यायचे. आपण बघायचो ना की जेव्हा I P L सुरू व्हायची तेव्हापासून त्याचे डबिंग व्हिडिओ बघत आलोय. त्याचं पहिलं गाणं सुपर डुपर हिट झालं आणि त्यानंतर जी त्याची गाणी येतात आजही मिलियनपर्यंत जातात. हे प्रेम आहे समाजाचं. आणि मी ह्या स्टेजच्या माध्यमातून nitesh bundhe आणि संपूर्ण टीमला विनंती करतो की तुम्ही अशीच प्रगती करत राहा, आपल्या समाजाचं नाव मोठं करा. आणि हा जो संपूर्ण समाज बांधव इथे उपस्थित झालाय हे तुमचे विचार ऐकण्यासाठी, तुम्हाला बघण्यासाठी इथे उपस्थित झालाय. तुम्हाला थोडासा उशीर झालाय, तुम्हाला त्रास मिळेल एका फोटोसाठी, परंतु तुम्ही तो त्रास सहन करा.
असं मी तुम्हाला सांगेन, कारण की प्रत्येकाला वाटतं मी nitesh bundhe सोबत फोटो काढू का, तर हे तुम्ही थोडासा त्रास पण सहन करा. हे समाजासाठी तुमचं प्रेम आहे, समाजाला तुमचं प्रेम आहे. तर मी विनंती करेन जास्त न बोलता आता गाडीत आहे, येईल थोड्या वेळात, बोलू नका, फक्त मीच मराठी बोलेन, तुम्ही आपल्या भाषेत बोलायचं आहे. एक माणूस राहिला होता, मिस्टर अलिबाबा, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. नक्कीच त्यांची सुद्धा कॉमेडी आपण ऐकणार आहोत. थकलेले आहेत ते, त्यांचं उद्या गाण्याची शूटिंग सुद्धा आहे, तरी सुद्धा शब्दाखाली ते इथे आल्यात. मिस्टर अलिबाबा रुपेश कडव यांचं स्वागत करतो आदिवासी एकता परिषदच्या माध्यमातून आणि मी इथे आमंत्रित करतो आपले विचार मांडण्यासाठी nitesh bundhe यांना.
सर्वांना मानाचा जोहार. आज आदिवासी एकता परिषद तर्फे आयोजित हे संमेलन आणि ह्या संमेलनाला आम्हाला इथे आमंत्रित केलं, इथे सहभागी होण्याची संधी मिळाली, त्याबद्दल आयोजकांचे आणि आदिवासी एकता परिषद ह्यांचे मी खूप खूप आभार मानतो. आज धरती आबा बिरसा मुंडा, राघोजी भांगरे आणि राणी झलकारीबाई अशी संयुक्त जयंती यानिमित्त हे संमेलन ठेवलेलं आहे. तर सर्व आदिवासी बांधव इथे जमलेले आहेत आणि आज सर्वांना भेटून खूपच आनंद होतोय. आणि सरांनी आधी खूपच छान विचार मांडलेत, त्यामध्ये खूप शिकण्यासारखं आहे. मनोरंजन तर आपण बघतच असतो, पण ह्या शिकण्याच्या गोष्टी आहेत. काही समाजाबद्दल आपल्या जे चांगले चांगले विचार आहेत ते आत्मसात करणे खूप गरजेचे आहे. तर सर्वांनी आपण ते आत्मसात केले पाहिजेत. आणि बाकी आमचं मनोरंजन तर तुम्ही बघताच, ते ते सुद्धा एक साईडला आणि एक साईडला आपल्या समाजाबद्दल सुद्धा काही गोष्टी शिकल्या पाहिजेत, काही आत्मसात केल्या पाहिजेत, एवढंच बोलेन. आणि आमच्या व्हिडिओंना खूप प्रेम देतात, त्याच्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. Thank you. जय आदिवासी, जय जोहार.
खूप थकलाय तरी सुद्धा प्रवास करून आपल्या या स्टेजवरती आलाय nitesh bundhe. पुन्हा एकदा मी तुम्हाला विनंती करेन त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. नक्कीच जे कलाकार आहेत बिझी आहेत, परंतु हा कार्यक्रम आदिवासी एकता परिषदचा आहे आणि त्या प्रेमापोटी ते इथे आल्यात. त्यांचं येण्याचे ते येत नव्हते, परंतु मी त्यांना वारंवार सांगत होतो की तुम्ही या, फक्त जरी तुमचे दोन शब्द आमच्या समाजापर्यंत पोहोचले तरी भरपूर आहेत. तर ते इथे आल्यात. यानंतर आपण जाऊया मिस्टर अलिबाबाकडे. नक्कीच ते दोन तीन डायलॉग तरी बोलतीलच, कारण की त्यांना त्याची आवड आहे. तर नक्कीच जाऊया रुपेश कडवकडे.
तब्येत चांगली ठीक नाही, त्याचं ते बोलणं असतं, प्रत्येक कलाकाराचं तसंच असतं, माझी तब्येत ठीक नाही. तर मी विनंती करेन रुपेशला दोन शब्द नक्कीच सांगा.
हॅलो. सर्वप्रथम सर्व माझ्या आदिवासी बांधवांना मानाचा जोहार आणि जोहार. आणि आदिवासी समाजाच्या स्वातंत्र्यासाठी, अस्मितेसाठी आणि अस्तित्वासाठी बऱ्याचशा क्रांतिकारकांनी प्राणांची आहुती दिली, बलिदान दिलं. अशा बिरसा मुंडा आबा, धरतीबा आबा असतील, झलकारीबाई असतील किंवा राघोजी भांगरा हे असतील, यांना सर्वांना वंदन करून सर्वांना पुन्हा एकदा मानाचा जोहार. आणि इथे सर्व मान्यवरांचे शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि मला या मंचावर, एकता परिषदेच्या मंचावर आमंत्रित केल्याबद्दल प्र प्रदीप दादा पण माझी तब्येत थोडी डाऊन आहे तरी पण मी दोन डायलॉग करतो. हा चालेल, मिमिक्री करतो तोडकी मोकळी, चुकलं तर जरा समजून घ्या. मकरंद अनासपुरे पहिल्यांदा. याला काय अर्थ आहे? <laughs> मायला तुमच्या आग ग ग ग ग, अरे काय ते तिकडे लाइटिंग फिटिंग लावल्या, अरे इकडे मांडव लावलाय, अरे इकडे डीजे बीजे लावले, त्याच्या मायला त्याच्या. अरे मी माझ्या गंगीला माझ्या कारभारणीला आणायलाच विसरलो असं तुम्हाला वाटत असन, पण तसं काहीच नाहीये बरं का. <laughs> कारण तुम्हाला सांगतो, अरे मला ना एक लय म्हणजे लय बेकार सवय आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, मी वाटला जात असताना चांगल्या चांगल्या चिकण्या पोरी येत असतात, त्यांच्याकडे मी असा बघत असतो. आणि आमची गंगी म्हणजे आमची कारभारीन माझ्याकडे बघत असते. मग संध्याकाळी सांच्याला घरी गेल्यावर माझ्या पाटणात लाता घाली ते. <laughs> असू दे मरून दे, आमचा पर्सनल मॅटर आहे, त्याला काय होते तेव्हा. तर सभे तो अपटोडे लोटा, सभे तो अपटोडे लोटा, खीजो भी कहा डबटा, जहाँ किश्ती तो डूबी हमारी, जहाँ पानी कपटा, हे भाई बाजीराव शिगप, आदिवासी हूँ मैं आदिवासी. हाँ, जब मेरा हाथ उठता है ना तो सबकी बारी आती है. धन्यवाद. त्यानंतर हे अंजलि सुनील शेट्टी, तुम मुझे भूल जाओ भी हो नहीं सकता और मैं तुम्हें भूल जाओ कि मैं होने नहीं दूंगा. अरे कौन साला मारता है हाँ? कौन साला मारता है? अगर मर भी गया तो हमेशा के लिए धड़कूंगा तुम्हारी सीने में. त्यानंतर अक्षय कुमार, जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ, जो मैं नहीं बोलता वो मैं डेफिनेटली करता हूँ. आवडलं तर टाळ्या वाजवा जरा, खोट्या खोट्या वाजवल्या तरी चालतील.
सनी देओल. किलो का हाथ नहीं, पांच किलो का आदिवासी का हाथ है. अगर किसी पे पड़ गया ना, आदमी उठता नहीं, सीधा उठ जाता है. <laughs> त्यानंतर अमिताभ बच्चन. हा घेतो शेवटला. अमिताभ बच्चन. रिश्ते में तो हम तुम्हारे बाप आता है, नाम है अमिताभ बच्चन है भाई साहब. अरे भाई साहब जो है हमारा नाम जो है अमिताभ बच्चन है, लेकिन हम लोगों को एक दिखावा के लिए नाम बोलते हैं शहंशाह. त्यानंतर नाना पाटेकर. आ गए मेरे मौत का तमाशा देखने, ये देख मुझे लटका देंगे, ऐसे जबान बाहर आ जाएगी. पुढचा डायलॉग विसरलो. शेवटी आबा घेतो, जो सर्वांना परिचयाचा आहे, कॅरेक्टर करतो मी, त्यांचा डायलॉग घेतो. लागू नको ना माना हे देवीचा त्या आईच्या त्याचे घर. अरे अख्खी मुंबई हिंडलो नाही तर कपाशात येऊन बसलो. मग ना माझे काय त्रिशूल डोसून तर बोलायचा सोनी, पण एक नंबर कार्यक्रम झालेला आहे. हा परवा तुम्हाला सांगतो, आपला आदिवासी संयुक्त जयंती आपले पूर्वजांची. आता मी तो डोकरा माणूस झालो, पण तरी मला अजून माहिती आहे थोडी. अरे इंग्रजांच्या काळातच्या अजून परत दीडशे वर्ष झाली मी तसाच थोडी ताकद आहे अजून माझ्याकडे. मग तर धन्यवाद.
जय आदिवासी, जय जोहार. सर्वप्रथम मी आमच्या संदीप दादांचं मनापासून आभार मानतो, कारण की त्यांनी आम्हाला या स्टेजवर बोलावलंय. आणि सर्वांना जय आदिवासी, जय जोहार. तर मी एक तुम्हाला भानगड मधला डायलॉग सांगतो मस्त. हा गावठीत ना, लगे गावठी बोला मी पण. वईला लावला वेलुग करण, वेलुग करण, यो हो वाडघो वाडघो झाला तरी गाणी सांगत. अगं वाडघीन तुला नागून ना मला प्यार जसा झाला. यो हो मरत ए पण होत संताराम साधू आपल्याला फारसा धम धमकी देऊन गेला आहे. ए, वाडघीन त्याला गे बिहे मी नव्याण्णव जणांना कुटणारा एकला माणूस आहो. डेंजर बेंड्या. जय आदिवासी, जय.
जय जोहार.
डेंजर भिड्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. मी अगोदर मी म्हटलं होतं की सदूचे खूप फॅन आहेत आपल्याकडे, लहान लहान मुलं सदूचे फॅन आहेत, परंतु सदू आता मोठा झालाय, सदू काही बोलणार नाही, बघा लगेच ते चाललेत. आणि काका काका आपण खाली यायचं आहे, तुम्हाला भेटणार आहेत ते सगळे, कोणी स्टेजवर चढायचं नाही, विनंती करेन सगळ्यांना. कार्यक्रम त्यांचा इथे समाप्त करतो कारण की त्यांना सुद्धा जायचं आहे, परंतु ते जेवल्यानंतर जातील. कोणाला फोटोशूट घ्यायचं असेल तर अगदी दहा पंधरा मिनिटं ते थांबणार आहेत, त्यानंतर ते जाणार आहेत. त्यांच्यासाठी सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवून झाल्या. ते वेळात वेळ काढून इथे उपस्थित झाले आदिवासी एकता परिषदच्या कार्यक्रमासाठी. त्यांचे विशेष मी आदिवासी एकता परिषदच्या माध्यमातून आभार मानतो, त्यांना जोहार करतो. धन्यवाद. आर्यन ग्रुप टीम, तुम्ही असेच काम करत राहा, आपल्या समाजाचे नाव खूप उंचावर न्या. धन्यवाद, जोहार.
तर आता आम्ही चाललो घरी. nitesh bundhe आलता, सगळं आलता कलाकार. तर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जाम टाईम झाले.